शहापूर तालुका उपस्थित बंधू आणि भगिनींनो, 2009 ते 2014 ह्या वेळेस मीच भिवंडी लोकसभेचं नेतृत्व केलं. नेतृत्व करत असताना संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये मी सतत गावोगावी फिरत होतो. त्यानंतर मी खासदार नसतानाही सतत या भिवंडी लोकसभेच्या जनतेच्या संपर्कात राहिलो. 2014ला माझ्या उमेदवारी पक्षाने नाकारली आणि जे माझ्या विरुद्ध 2009ला निवडणूक लढले होते कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील साहेब, ते 4 नंबरवर होते, परंतु त्यांना पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली आणि मला उमेदवारी नाकारली. त्यांना उमेदवारी दिल्यानंतरही मी एका शब्दातही त्यांच्या विरुद्ध बोललो नाही, कारण पक्षाने कुणबी सेनेला, कुणबी समाजाला सन्मान दिला होता, त्याचा सन्मान मी मान्य केला आणि एका शब्दात मी त्यांना विरोध दर्शवला नाही. परंतु दुर्भाग्य की मला उमेदवारी आता 2019ला घोषित झाल्यानंतर विश्वनाथ पाटलांनी नाराजगी व्यक्त केली. काही हरकत नाही, कारण पक्षाने त्यांना इतरही पदं दिली होती, महाराष्ट्राचं जनरल सेक्रेटरी पद, तसेच दिल्लीला AICC वर त्यांना सदस्यही दिलं होतं. परंतु मला अशी अपेक्षा होती की ते माझ्या बरोबर माझा प्रचार करणार, परंतु त्यांनी मला असं माहिती पडलंय की त्यांनी भाजपाला सहकार्य करण्याचं काय आश्वासन दिलेलं आहे. ठीक आहे, त्यांची ती इच्छा असेल, परंतु मी ह्या भिवंडी लोकसभेचा नेहमी संपर्कात राहिलेलो आहे जनतेच्या, आणि आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत, मी सतत फिरत असतो, तर संपूर्ण भिवंडी लोकसभेमध्ये विद्यमान खासदारांच्या विरुद्ध खूप नाराजी आहे. मला असं वाटतोय का नाराजीचं एक कारण एकही होऊ शकतो का जे 2009 ते 2014 ह्या वेळेला जे मी ह्या भिवंडी लोकसभेचं नेतृत्व केलं आणि त्यावेळेची माझी कार्यपद्धती आणि आत्ताचे विद्यमान खासदार यांच्या कार्यपद्धतीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण माझ्या ऑफिसमध्ये तुम्ही कोणी आलं असेल तर बघितलं असेल का कोणालाही बाहेर वेटिंगला बसावं लागत नव्हतं, ते थेट माझ्या टेबलापर्यंत यायचे आणि माझ्या टेबलावरती हात ठेवून आपली समस्या ते सांगायचे. मी ती समस्या ऐकून घ्यायचो. मला असं वाटलं का यांचं पत्र दिल्यानंतर काम होईल, पत्र द्यायचो. फोन करावं लागायचा ऑफिसरला तर फोन करायचो, मग ते मंत्री असो का कोणी, सर्वांकडे मी त्यांचं काम करण्याचा प्रयत्न करत असायचो. मी कधी माझं फाउंडेशन नाही कोणत्याही प्रकारचं, मी कधी माझं पावती पुस्तक कोणाकडे पाठवलं नाही, माझे कोणतेही JCB dumper नाही आहेत, मी कॉन्ट्रॅक्टर नाही आहे. माझी इच्छा हीच असतो का कार्यकर्त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घ्यावं, त्यांनी काम करावं. मी कधीही वाराही कुठनं वसूल केली नाही. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी आणखी का माझ्या स्वतःच्या जागेवरती बांधकाम झालं 3 लाख स्क्वेअर फुटाचं, तिथे माझ्या हक्काने वाराही माझी असतोय. कारण सर्वांना माहिती असेल शेतकऱ्यांना की ज्याची जमीन असतो त्याला वाराही देतात, परंतु ती वाराही मी न घेता ती गावाला दिली. पोगाव गावच्या तुम्ही कोणालाही जाऊन विचारू शकता का ते गावकीला दिलं मी तुम्ही का तुम्ही ते वसूल करा आणि ते गावकीचं असणार. तर मी कोणत्याही प्रकारे गेल्या 20 वर्षामध्ये मी माझं राजकीय म्हणजे शिक्षण मंडळावरती मी चेअरमन होतो, त्याचप्रमाणे नागरिक सहकारी बँकेचा चेअरमन होतो, महापौर झालो, खासदार झालो. एवढ्या पिरियडमध्ये माझ्यावरती साध्या एखाद्या पेपरमध्ये कोणत्या भ्रष्टाचाराचं माझ्यावर आलं नाही, कारण मी कधी भ्रष्टाचाराच्या मागे लागलो नाही आणि याच्या पुढेही कधी लागणार नाही. मी कधी कोणत्याही गावामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न मी कधी केला नाही, भांडणं लावली नाही. मी खासदार असता वेळी मला फोन यायचे का आमच्या गावामध्ये भांडण झालंय, तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करा आणि जरा तुम्ही सांगा. मी पोलीस स्टेशनला फोन करायचो, PI ला सांगायचो का दोन्ही पक्षाला एकत्र बसवा आणि त्यांचं मिटवा, मिटत नसेल तर तुम्ही तुमच्या कायद्याप्रमाणे करा. मी हे त्या PI ला सांगत नव्हतो का ह्याला आत टाका त्याला बाहेर काढा. तर हे तुम्ही सर्व आता या 5 वर्षामध्ये बघितलं असेल का काय प्रकार या भिवंडी लोकसभेमध्ये चाललेला आहे. तर मी सर्वांना विनंती करेल का येणाऱ्या 29 तारखेला तुम्ही मतदार मत देण्यासाठी उत्सुक आहेत, पंजाला मतदान करायला तयार आहेत, परंतु जर कार्यकर्ता तिथपर्यंत पोहोचला नाही तर आपल्याला मतदान मिळणार नाही. आणखी एक सांगतो मी का जेव्हा मी खासदार होतो माझ्याकडे कोणी आला तर मी त्याला कधी त्याचा धर्म विचारला नाही, जात विचारली नाही. त्या पलीकडे जाऊन सांगतो का मी कधी कोणाला पक्षही विचारला नाही का तुम्ही कोणत्या पक्षाचे. जे माझ्याकडे समस्या घेऊन आले मी त्यांचं काम केलेलं आहे. त्याचमुळे मला असं वाटतोय का भिवंडी लोकसभेची सर्व जनता आज आपल्याला मतदान द्यायला तयार आहे.
परंतु आपला कार्यकर्ता तिथेही जाणे जरुरी आहे. तुम्ही जर गेलेच तर नक्कीच येणाऱ्या 29 तारखेला प्रत्येक मतदार हा जाऊन मतदान पेटीमध्ये पंजा निशाणीच्या समोर बटन दाबून आपल्याला भरघोस मतदान देईल आणि आपला विजय नक्कीच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.